गिरड येथील गिरणा नदीच्या पुलावर अति प्रचंड वेगाने पाणी वाहत असल्याने वाढणाऱ्या पावसाच्या पाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टिकोनातून गावकऱ्यांना संबंधित शासनाने दिलेल्या सूचना तसेच काळजी घेण्याच्या सूचना यापर्यंत गावातील नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पोलीस पाटील यांच्या माध्यमातून वेळोवेळी गावकरींना, नागरिकांना, शेतकऱ्यांना आपले गुरं ढोरं संदर्भात वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. कारण अवकाळी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टिकोनातून नागरिकांना सतर्कतेसंदर्भात वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने गावकरीसुद्धा त्या सूचनांचे पालन करताना आम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. पाण्याचा अवकाळी पावसाची शक्यता जास्त असल्याकारणाने त्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांना देत आहोत. धन्यवाद.